JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
परिवर्तन एक लोक चळवळीच्या पंधराव्या अधिवेशनाचं आयोजन. उल्हासनगरमधील सुभाष टेकडी येथे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परिवर्तन नावाच्या एका लोक चळवळीच्या पंधराव्या राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. या अधिवेशनात अनेक साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. अधिवेशनाचं उद्घाटन आणि पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण अभंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन झाले. सुरेखा गायकवाड यांच्या संवेदना नावाच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन या अधिवेशनात करण्यात आले. कलाकारांचा सहभाग. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात भीम रमाई गीतांजली हा कार्यक्रम झाला, ज्यात प्रसिद्ध गायक I am More आणि डॉक्टर अरुण अहिरराव यांनी गीते सादर केली. अनेक साहित्यिक आणि कवीही या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान. खुल्या अधिवेशनात समाजातील रत्न लोकांचा सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ जिल्हाधिकारी वसंत गवई यांचाही सत्कार करण्यात आला. पाषाणातील झरा आणि आत्मकथनाची मीमांसा या कार्यक्रमांमध्ये वैभव काळभोर आणि ज्येष्ठ साहित्यिक नारायण सोनकांबळे यांनी आपले विचार मांडले. महिला कार्यकर्त्यांचा सहभाग. अधिवेशन पूर्व सत्रात माजी नगरसेविका अंजली साळवे यांच्या रमाईच्या लेकीची गगनभरारी या कार्यक्रमात अनेक महिला पदाधिकारी सहभागी झाल्या होत्या. पुरस्कार वितरण. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राजकुमार सुर्वे यांनी या कार्यक्रमाची संकल्पना मांडली आणि आयोजन केले. अधिवेशनाचा उद्देश. या अधिवेशनाचा उद्देश हा सामाजिक परिवर्तन आणि लोककल्याणकारी कार्यांना प्रोत्साहन देणे हा होता. यात अनेक सामाजिक विषयांवर चर्चा झाली आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली.
हे अधिवेशन जे सन्माननीय सदस्य आहेत या समाजासाठी त्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचं हे अधिवेशन आहे. वास्तविक सन्मानपत्र सगळ्यांनाच मिळालं पाहिजे. त्यांनी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी. इथे असलेल्या प्रत्येकाला असे सन्मानपत्र मिळण्याचा अधिकार आहे, कारण त्यांनी स्वतः त्यांच्या जीवनामध्ये आतापर्यंत समाजासाठी चांगले चांगले कामं केलेले आहेत, अशी माझी माहिती आहे.
परिवर्तन चळवळीचा झेंडा आहे, अजेंडा आहे, विचारधारा आहे आणि परिवर्तन चळवळ एक मुखपत्र पण आहे. बाबासाहेब म्हणतात ती चळवळ पुढे जाईल ज्या चळवळीला मुखपत्र आहे. तर आपल्या चळवळीला मुखपत्र आहे, माध्यम असल्यामुळे आपण समाजाला दिशा देतो आणि समाजासाठी कार्यशाळा आहे. या चळवळीमधला प्रत्येक कार्यकर्ता कोणी निवेदक आहे, कोणी पत्रकार आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी न्यायाधीश आहे, कोणी जिल्हाधिकारी आहे. सगळ्या समाजाची लोक आणि सगळ्या स्तरावरची माणसं या चळवळीचा भाग आहे, म्हणून चळवळ जिवंत आहे. आणि दुसरी गोष्ट, चळवळीचं एक स्वतःचं अर्थशास्त्र आहे. आम्ही कोणाकडे हात पसरत नाही, पैसा आम्ही निर्माण करतो. म्हणजे चळवळ स्वतःचा पैसा निर्माण करू शकते, अर्थशास्त्र निर्माण करते, ती चळवळ कधी बंद पडत नाही. हे त्याचं उदाहरण आहे.
आज या ठिकाणी परिवर्तन एक लोक चळवळीच्या माध्यमातून राज्यस्तरीय पंधरावे अधिवेशन लोखंडे सभागृह या ठिकाणी संपन्न झाले. या ठिकाणी परिवर्तन एक लोक चळवळीच्या मा माध्यमातून वर्षाप्रमाणे याही वर्षी अनेक राज्यभर जे सामाजिक कार्यकर्ते कार्यकर्ता त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आम्ही ही चळवळ उभारत असताना गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कार्य करत असताना या चळवळीमध्ये कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणाचा मान किंवा कोणाचा सन्मान किंवा माझा मान नाही झाला, माझा सन्मान नाही झाला किंवा तो आला नाही किंवा हा गेला नाही, हे सर्व मतभेद, ह्या सर्व विषय बाजूला सारून जो आपल्यासोबत आहे तो आपला म्हणून आम्ही या चळवळीच्या माध्यमातून राज्यातील विविध सामाजिक संघटनेचा एक समूह म्हणजे परिवर्तन एक लोक चळवळ, या चळवळीच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित करून महापुरुषांची विचारधारेवर हे कार्य आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. या कार्याला राज्यातील अनेक मान्यवर, साहित्यिक, अधिकारी यांचं सहकार्य लाभत असतं आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अविरत चालू आहे. परिवर्तन एक लोक चळवळ चळवळीच्या माध्यमातून सामाजिक जागृती, सामाजिक जागृतीच्या माध्यमातून समाजाचा सर्वांगीण विकास अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन आपण हे परिवर्तन एक लोक चळवळीच्या माध्यमातून कार्य करत असून परिवर्तन एक लोक चळवळीचा आज पंधरावं अधिवेशन संपन्न होत आहे.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आज या ठिकाणी परिवर्तन एक लोक चळवळीच्या माध्यमातून राज्यस्तरीय पंधरावे अधिवेशन लोखंडे सभागृह या ठिकाणी संपन्न झाले. या ठिकाणी परिवर्तन एक लोक चळवळीच्या मा माध्यमातून वर्षाप्रमाणे याही वर्षी अनेक राज्यभर जे सामाजिक कार्यकर्ते कार्यकर्ता त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आंबेडकर.